नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी विपुल गायकवाड तुम्हा सर्वांचं आपल्या the Marathi educator या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर मी मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, येणाऱ्या कंबाईनच्या परीक्षेसाठी पॉलिटीमध्ये भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता याच्यावर दरवर्षी वारंवार प्रश्न येतात, तर त्याच्या संदर्भातला आज आपण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. महान्यायवादी हा केंद्र सरकारसाठी आहे आणि महाधिवक्ता हा राज्य सरकारसाठी आहे, म्हणजे राज्याचा महाधिवक्ता असतो आणि भारताचा महान्यायवादी असतो. तर त्या दोन्हींची तुलनात्मक माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये प्रामुख्यानं बघणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मी या ठिकाणी बघा, भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता असे जे घटक आहेत त्या प्रत्येक घटकानुसार मी या ठिकाणी त्याचं वर्गीकरण मुख्यतः केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये बघा, भारताचा महान्यायवादी जो आहे त्याची तरतूद जी आहे ती भारताच्या कलम 76 मध्ये केलेली आहे आणि तो भारताचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. तर राज्याचा महाधिवक्ता याची तरतूद कलम 165 मध्ये केलेली आहे आणि महाधिवक्ता हा राज्याचा सर्वोच्च कायदा अधिकारी असतो. नेमणूक कोण करतं? महान्यायवाद्याची नेमणूक ही राष्ट्रपतीद्वारे केली जाते, तर महाधिवक्त्यांची नेमणूक ही राज्यपालाद्वारे केली जाते. आता याच्यासाठी पात्रता काय आहे ते बघूया. पात्रता, महान्यायवाद्यासाठी पात्रता आहे सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यासाठी पात्र असणारा व्यक्ती महान्यायवादी म्हणून त्याची नेमणूक केली जाते. तर महाधिवक्त्यासाठी हायकोर्टाचा उच्च न्यायालयाचा न्यायाधीश म्हणून नेमणूक होण्यासाठी पात्र व्यक्ती त्याची नेमणूक महाधिवक्ता म्हणून केली जाते. आता यांचा पदावधी जो आहे तो काय आहे, तर यांचा पदावधी हा घटनेने निश्चित केलेला नाही, म्हणजे फिक्स 5 वर्ष असेल किंवा 3 वर्ष अशी कुठलीही तरतूद घटनेमध्ये केलेली नाही. राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत महान्यायवादी पदावरती राहतात आणि सेम त्याच पद्धतीनं महाधिवक्ता जे आहेत त्यांचा सुद्धा पदावधी घटनेनं निश्चित केला नाही. राज्यपालांची मर्जी असेपर्यंत ते पदावरती राहतात, म्हणजे राज्यपालांची जोपर्यंत मर्जी आहे तोपर्यंत ते राहू शकतात. तर राजीनामा बघूयात. महान्यायवादी जे आहेत ते राष्ट्रपतींकडे त्यांचा राजीनामा सुपूर्द करतात, तर महाधिवक्ता हे राज्यपालाकडे त्यांचा राजीनामा सुपूर्द करतात. आणि मुख्यतः संकेत काय आहे, तर मंत्रिमंडळाने राजीनामा दिल्याबरोबर महान्यायवादी असतील किंवा महाधिवक्ता असतील दोन्हींचा सुद्धा राजीनामा होतो, हा असा एक संकेत आहे. त्याच्यानंतर त्यांचे पारिश्रमिक जे आहेत ते पगार आणि भत्ते जे आहेत ते घटनेनं निश्चित केलेले नाहीत. त्या दोन्ही महान्यायवाद्यांचे पगार हे राष्ट्रपती निश्चित करतात आणि महाधिवक्त्यांचे पगार किंवा भत्ते जे आहेत ते राज्यपाल निश्चित करतात.
त्यानंतर बघा, मुख्य कार्य काय आहेत. मुख्य कार्य हे आहे की राष्ट्रपतींना, महान्यायवाद्यांचं मुख्य कार्य आहे राष्ट्रपतींना विधिविषयक सल्ला देणं आणि त्याचबरोबर राष्ट्रपतींची जी काही विधिविषयक कामं असतील ती कामं पूर्ण करणं हे महान्यायवादी यांचं मुख्य कार्य आहे. त्याचबरोबर तर सेम त्याच पद्धतीनं महाधिवक्ता जे आहेत, महाधिवक्ता हे राज्यपालांना विधिविषयक सल्ला देतात आणि राज्यपालांची जी काही विधिविषयक कामं असतील ती कामं पूर्ण करण्याचं काम महाधिवक्ता करत असतात. त्याचसोबत भारत सरकारचे सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये प्रतिनिधित्व म्हणून महान्यायवादी काम करतात. सेम त्याच पद्धतीनं राज्यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये राज्य सरकारचे प्रतिनिधित्व महाधिवक्ता करत असतात. आता त्यांचे मुख्य अधिकार काय आहेत ते बघा. सगळ्यात महत्त्वाचं की ज्याच्यावरती वारंवार प्रश्न येतोय, यांना महान्यायवाद्यांना सर्व न्यायालयामध्ये सुनावणीचा आणि ऐकून घेतले जाण्याचा अधिकार आहे. त्याचसोबत दोन्ही सभागृहांमध्ये म्हणजे लोकसभा असेल किंवा राज्यसभा असेल, त्याचसोबत दोन्ही सभागृहांची ज्यावेळेस संयुक्त बैठक असते त्यावेळेस आणि त्याचसोबत संसदीय समितीमध्ये सदस्य जर ते असतील तर त्यामध्ये बोलण्याचा आणि कामकाजामध्ये भाग घेण्याचा अधिकार असतो, मात्र मतदानाचा अधिकार नाही. ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवावी लागेल. म्हणजे ज्यावेळेस संसद चालू असते त्यावेळेस ती दोन्ही संसदेच्या सभागृहामध्ये बसू शकतात, कामकाजामध्ये भाग घेऊ शकतात, बोलू शकतात, मात्र तेथे त्यांना मतदान करता येत नाही. सेम राज्याच्या महाधिवक्त्यांच्या बाबतीमध्ये आहे. राज्यामधल्या सर्व न्यायालयांमध्ये त्यांना सुनावणीचा आणि ऐकून घेतले जाण्याचा अधिकार आहे. त्याचसोबत राज्याची जी दोन्ही सभागृह असतील म्हणजे विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल किंवा विधानमंडळीय समितीमध्ये त्यांना बोलण्याचा आणि कामकाजामध्ये भाग घेण्याचा अधिकार आहे, मात्र येथे सुद्धा मतदानाचा अधिकार नाही. त्याचसोबत दुसरा महत्त्वाचा अधिकार म्हणजे संसदीय सगळे विशेष अधिकार उपलब्ध आहेत आणि महाधिवक्त्यांना विधानमंडळाचे विशेष अधिकार जे आहेत ते त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. तर या अधिकारांवरती प्रश्न हे वारंवार विचारले गेलेले आहेत, कंबाईनच्या परीक्षेला असतील किंवा राज्यसेवेच्या परीक्षेला असतील. तर चला पुढचा भाग बघूयात. त्यांना मर्यादा काय काय आहेत बघा. भारताचा महान्यायवादी जो आहे तो सरकारविरुद्ध कोणताही सल्ला आणि विश्लेषण देऊ शकत नाही, म्हणजे हा एक त्याच्यामध्ये त्यांना मर्यादा टाकलेल्या आहे. त्याचबरोबर सरकारच्या दाव्यांवरती टिप्पणी करू शकत नाहीत, कारण ते सरकारचे प्रतिनिधी म्हणून काम करत असतात, त्याच्यामुळे त्यांना टिप्पणी करण्याचा अधिकार नाही. त्याचसोबत भारत सरकारच्या संमतीविना कोणाचाही फौजदारी खटला स्वीकारू नये ही एक अट महान्यायवाद्यांना त्या ठिकाणी मर्यादा त्यांना दिलेली आहे. त्याचसोबत भारत सरकारच्या संमतीविना कोणत्याही कंपनी किंवा महामंडळामध्ये संचालक नेमणूक स्वीकारू नये, म्हणजे संचालक म्हणून त्यांना कुठल्याही याच्यामध्ये काम करता येत नाही भारत सरकारच्या परवानगीशिवाय. जर परवानगी दिली तर ते करू शकतात, मात्र परवानगी जर नाही न घेता आपल्याला त्या पद्धतीनं महान्यायवाद्यांना काम करता येत नाही. आता इथं एक महत्त्वाचा भाग काय आहे बघा, कार्यकारी मंडळाचा भाग आहे. भारताचे महान्यायवादी हे कार्यकारी मंडळाचे भाग आहेत, मात्र कॅबिनेटचे सदस्य नसतात. कॅबिनेटमध्ये कायदा मंत्री असतात. ओके, तर हा सुद्धा महत्त्वाचा भाग आहे. त्यासोबत भारत सरकारचे पूर्णवेळ वकील नाहीत. भारताचे महान्यायवादी हे भारत सरकारचे पूर्णवेळ वकील नाहीत. त्यांना खाजगी वकिलीपासून सुद्धा प्रतिबंधित केलेलं नाही. म्हणजे एखादी खाजगी जर केस आली असेल तर त्यांना ती सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये लढता येते. म्हणजे खाजगी वकिलीवरती बंधनं त्यांच्या आणलेले नाहीत. त्याचसोबत सरकारी सेवक या गटामध्ये महान्यायवादी हे मोडत नाहीत. सेम याच पद्धतीचे मर्यादा ज्या आहेत त्या भारत राज्याच्या महाधिवक्त्यांना दिलेल्या आहेत. सरकारविरुद्ध कुठलाही सल्ला किंवा विश्लेषण त्यांना देता येत नाही. त्याचबरोबर सरकारच्या दाव्यांवरती टिप्पणी सुद्धा करू शकत नाहीत, कारण सरकारचे प्रतिनिधी असल्यासारखं काम करतात त्याच्यामुळे. त्यासोबत राज्य सरकारच्या संमतीविना कोणाचाही फौजदारी खटला स्वीकारता त्यांना येत नाही किंवा कुठल्याही कंपनीमध्ये किंवा महामंडळामध्ये संचालक म्हणून त्यांना काम करता येत नाही किंवा तिथं नेमणूक देता येत नाही. त्याचसोबत कार्यकारी मंडळाचा भाग आहे. कार्यकारी मंडळ म्हणजे मंत्रिमंडळ असेल किंवा विधानसभा विधान परिषदेमध्ये भाग घेण्याचा वगैरे अधिकार आहे, मात्र कॅबिनेटचे सदस्य नसतात. ओके, राज्य सरकारमध्ये पूर्णवेळ वकील नाहीत. राज्य सरकारचे पूर्णवेळ वकील नाहीत. खाजगी वकील, त्यामुळे खाजगी वकिलीपासून त्यांना प्रतिबंध करण्यात आलेला नाही. ते कुठल्याही जिल्हा न्यायालयामध्ये, उच्च न्यायालयामध्ये किंवा सर्वोच्च न्यायालयामध्ये वकिली करू शकतात आणि त्यासोबत सरकारी सेवक या गटामध्ये ते मोडत नाही. तर ही होती भारताचा महान्यायवादी आणि राज्याचा महाधिवक्ता याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती. याच्यावरती आयोगानं वारंवार प्रश्न विचारलेले आहेत. MPSCच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त जे प्रश्न आलेले आहेत ते MPSC मधल्या कंबाईनच्या परीक्षेला राज्याचा महाधिवक्ता या घटकावर वारंवार प्रश्न विचारले गेलेले आहेत. तर राज्यसेवा असेल किंवा फॉरेस्टच्या परीक्षा असेल याच्यावर या वेळेला या परीक्षांसाठी भारताचा महान्यायवादी याला मुख्यतः फोकस केलेला आहे. तर याच्यामध्ये मुख्य जे घटक होते ते आपण जवळपास सर्वच कव्हर केलेले आहेत. एवढाच भाग आपल्याला या ठिकाणी याच्यामध्ये बघायचा होता आणि याच्यावरतीच प्रश्न वारंवार विचारले गेलेले आहेत. ओके, तर तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल अशी आशा करतो. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा ला विसरू नका. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण याच्या संदर्भातले जे काही PYQ आहेत त्या PYQची अनालिसिस या ठिकाणी करणार आहोत. Okay, thank you.